नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे फ्रीशिप आणि शुल्क माफी योजनेतील नव्या GR, जो 18 जून 2025 रोजी महाराष्ट्र शासनाकडून जाहीर झाला आहे. या निर्णयामध्ये काय बदल झाले आहेत, कोण एलिजिबल आहे, कोणत्या परिस्थितीत फ्रीशिप मिळणार नाही, याचा स्पॉट राऊंडवर होणारा परिणाम, सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. त्याचबरोबर उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले आहे की विद्यार्थ्यांनी वेळ वाया घालू नये म्हणून नवीन नियम आणले आहेत. कॅप फेऱ्यांमध्ये जागा राखून ठेवण्याऐवजी त्वरित निर्णय घेणं आवश्यक आहे, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनाही संधी मिळू शकेल. याचा नेमका अर्थ काय आहे आणि त्याचा इंजिनिअरिंग कॅप प्रोसेसवर काय परिणाम होऊ शकतो हे पण साध्या सोप्या भाषेत जाणून घेऊ. मी अमोल चव्हाण एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे आणि engineering admission प्रोसेसमध्ये मागची 12 वर्ष काम केल्यावर एक गोष्ट मला स्पष्ट जाणवली आणि ती म्हणजे मुलांमध्ये आणि पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची, त्याची या पूर्ण ॲडमिशन प्रोसेसबद्दल जी मनातील भीती आहे ती दूर करण्यासाठी तसेच त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी ही काउन्सिलिंग व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यावेळी पण तुमचा प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून गरजू विद्यार्थी आणि पालकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. So without wasting much more time आजचा व्हिडिओ मी सुरू करतो आणि पाहूया ॲडमिशन प्रोसेसचे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आपण इथे पहिली जी करंट प्रोसिजर आहे कॅपची ती पहिले नीट समजून घेऊ. तुम्हाला सर्वांना ती माहितीही असेल, ठीक आहे, पण ती समजल्याशिवाय जो काही चेंज होणार आहे किंवा होऊ शकतो आणि त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात, मग ते अगदी ओपन कॅटेगरीपासून OBC, SC, ST या सर्वांवरती काय परिणाम होणार आहेत हे तुम्हाला समजू शकत नाही. तर त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता की ही जी आहे करंट म्हणजे आत्तापर्यंतची जी प्रोसिजर चालू आहे त्याच्यावरती आपण वर्कआउट करू पहिले. तर cap1, तर कॅप 1मध्ये तुम्ही एक 300 ऑप्शन्स भरू शकता. Not necessary की 300च भरायला पाहिजेत, तुम्ही 50ही भरू शकता, 100ही भरू शकता, 200ही भरू शकता. It is totally up to you. Okay, ठीक आहे. पण त्यापैकी जर फर्स्ट ऑप्शन, ओके, जर तुम्हाला अलॉट झाला, ठीक आहे, फर्स्ट ऑप्शन जर अलॉट झाला तर तो तुम्हाला बाय डिफॉल्ट फ्रीज होतो आणि तिथे तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतं. ओके, सेम थिंग कॅप 2मध्ये पण होतं. अगेन 300 ऑप्शन्स, पुन्हा फर्स्ट जर झाला तर फ्रीज होऊन जातो, ठीक आहे. Similarly for the cap 3 again you can give 300 options, first भेटला तर फ्रीज. ओके, हे झालं अप टू थर्ड राऊंड. आता याच्यामध्ये काय होतं बघा, जर फर्स्ट ऑप्शन सोडून बाकी अगदी अप टू 299 ऑप्शन जे आहेत त्यातला कुठलाही जर ॲडमिशन तुम्हाला भेटला, अलॉट झाली ती सीट, तर ती सीट तुमच्याकडे ती म्हणजे होल्ड करू शकता तुम्ही आणि तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. ओके, not necessary की तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल, पण ती तुम्ही होल्ड करून फ्लोट ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही पुढचे राऊंड म्हणजे cap 2 and cap 3 attend करू शकता. जर कॅप 3ला जरी काही चेंज झाला नाही तर मग तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यावं लागतं. आता या प्रोसेसमध्ये काय होतं आहे की जर समजा हा जर केस सोडून दिला फर्स्ट सीट अलॉट झाल्याचा, तर बाकीची जी मुलं आहेत सर्व ती cap 2, cap 3 म्हणजे त्यामध्ये चेंज होण्याचा पण रेट खूप कमी आहे, कारण त्या सीट सगळ्या होल्ड असतात. ओके, सो काही मुलांनी कॅन्सल केलं किंवा म्हणजे फार कमी प्रमाणातच तो चेंज होतो. आता मी जवळपास मागची 12 वर्ष पाहतोय, तर चेंज होण्याचा जो प्रमाण आहे तो खूप कमी आहे. ओके, तर त्यामध्ये म्हणजे ह्या सगळ्या सीट होल्ड राहतात cap2 आणि cap3ला. ओके, आणि त्यामुळे काय होतं की जी विद्यार्थ्यांना म्हणजे आता यामध्ये एक महत्त्वाचं रिझन म्हणजे काय, कॅप 1मध्ये फर्स्ट ऑप्शन फ्रीज होणं म्हणजे काय, ते हायर मेरिटचे स्टुडंट असतात आणि त्यांचा फर्स्ट ऑप्शन म्हणजे त्यांना तो मिळणार नाही असाही असू शकतो किंवा तोच पाहिजे असा असतो आणि त्यामुळे ते फ्रीज होऊन जातात. आता हीच हायर मेरिटची मुलं जी असतात ती समजा आता असतील, समजा तुम्ही PICTला असाल किंवा VITला असाल आणि जर त्यांना उद्या COEPला ॲडमिशन भेटलं किंवा VITच्या मुलाला जर PICTत भेटत असेल तर तो ते कॅन्सल करतो कधी, थर्ड राऊंड नंतर, म्हणजे डिरेक्टली स्पॉट राऊंडसाठी. ओके, म्हणजे इथे जर भेटत असेल तर ते कॅन्सल होतं. सो यामध्ये काय होतं की सीट्स तर होल्ड राहतात up to third round. Okay, आणि स्पॉट राऊंडला मग बऱ्याचशा सीट खाली राहतात. ओके, तर त्यामुळे म्हणजे जी हायर मेरिट स्टुडंट आहेत ते ह्या सीट्स फक्त होल्ड करून ठेवतात आणि त्यामुळे कमी पर्सेंटाईलची मुलं जी आहेत त्यांना त्याच्यामध्ये बेनिफिट होताना दिसत नाही आहे. मग त्यामुळे cap3 नंतरही जर काही चेंज झाला नसेल तर इथे कॅन्सलेशनचा बराचसा सीटचा जो कोटा आहे तो तिथे ओपन होऊन जातो स्पॉट राऊंडला. आणि स्पॉट राऊंडमध्ये प्रॉब्लेम असा होतो की ती सेंट्रलाइज प्रोसिजर नसते, तर ती कॉलेज लेवलला होते. मग आता त्यामुळे जर तुम्ही विचार करता की चंद्रपूरचा एखादा मुलगा असेल, खूप हायर मेरिटचा असेल, पण त्याला जर पुण्यातल्या एखाद्या कॉलेजमध्ये spot round अटेंड करायचे आहेत आणि हे spot round शेवटच्या वीकमध्ये असतात, म्हणजे सगळे कॉलेजेस करत असतात, मग एखादा मुलगा असा खूप दुरून येतो, लाईक नांदेड असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, आणि जर त्याला एका वेळी 4-4, 5-5 कॉलेजचे जर राऊंड अटेंड करायचे असतील तर it is very much difficult task. आणि यामध्ये फायदा होतो लोकल मुलांचा आणि त्यात कमी मार्क्स असलेल्या मुलांचा. ओके, तर अशा वेळी काय होतं की स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला कमी पर्सेंट म्हणजे लो कट ऑफमध्ये टॉपचे म्हणजे जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस खूप हाय होऊन जातात. ओके, ॲटलिस्ट तुम्ही समजा जर एखाद्या 5व्या नंबरच्या कॉलेजवर असाल तर तुम्हाला थर्ड ऑर फोर्थ कॉलेज तर तुम्ही इझिली तिथपर्यंत पोहोचू शकता. ओके, सो असंच म्हणजे एक तुम्ही जो काही तुम्हाला cap3पर्यंत जी काही सीट अलॉट झाली असेल तर त्याच्यावरती तुम्ही 1-2 कॉलेजेस तर इझिली जाऊ शकता. ओके, आता याचा प्रॉब्लेम हा झाला की ही सेंट्रलाइज प्रोसिजर नव्हती, ही काय झाली कॉलेज लेवलला झाली. ओके, तर आता इथे ही झाली करंट प्रोसिजर. आणि याच्यामध्ये काय होत आहेत की हायर मेरिटची मुलं जी सीट लागली ती होल्ड करून ठेवतात अप टू cap3. Cap 3लाही चेंज झालं नाही तर मग ते स्पॉट राऊंड जातात आणि तिथे मग ते कॅन्सलेशन वगैरे हे बरेच म्हणजे प्रॉब्लेम्स चालू होऊन जातात. आणि त्यामुळे सेंट्रलाइज spot round प्रोसिजर नसल्यामुळे जी कॉलेज लेवलला होते त्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊन जातात आणि त्यामध्ये योग्य कॅन्डिडेटला योग्य सीट कधी कधी मिळताना दिसत नाही. मग आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर माननीय चंद्रकांत दादा पाटील, ओके, यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर टाकले की engineering admission soon 4 caps and seat confirmation by round 3. म्हणजे इंजिनिअरिंग ॲडमिशनमध्ये 4 cap round होणार आहेत. ओके, 4 cap round होणार आहेत आणि seat confirmation by round 3. Okay, ठीक आहे. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलंय बघा की cap1 as it is जसं आहे तसंच येणार आहे, 300 ऑप्शन्स.
आणि जर फर्स्ट आला तर तुम्हाला तो फ्रीजच करावा लागेल. There is no option. Okay, there is no option. आता कॅप 2मध्ये त्यांनी काय चेंज केलं आहे की again, okay, you can go ahead with the 300 options, but now up to third option जर भेटला तर तुम्हाला तो फ्रीज करावाच लागेल. ओके, फ्रीज करावा लागेल. And then again cap 3, again 300 options, आणि इथे झालं आहे की up to sixth, okay, up to six जर ऑप्शन अलॉट झाला तर तो तुम्हाला फ्रीज करावा लागेल. हे त्यांनी सांगितले कुठे, तर हे बघा, इथे मी दाखवतो तुम्हाला. बघा, see, this is Times of इंडियाचा आर्टिकल आहे. ओके, तर यामध्ये त्यांनी क्लिअरली असं म्हटलेलं आहे. See, according to the new rule, if students are allotted seats in one of their top three choices of colleges in the second round, second round म्हणजे कॅप 2 मध्ये पहिले तीन चॉईसेसमधलं जर कॉलेज अलॉट झाला तर त्यांना ते घ्यावं लागेल. One of the top six choices in their third round, म्हणजे कॅप 3 मध्ये जर सहा कॉलेजेसपैकी कुठला अलॉट, टॉपची सहा कॉलेजेस जी असतील त्यामध्ये जर काय अलॉट झालं असेल तर ते तुम्हाला घ्यावं लागेल. ओके, ठीक आहे. सो हा त्यांनी आता चेंज करायचं ठरवलेलं आहे. ओके, अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काही GR आलेला नाही आहे, बट हे असं ठरलेलं आहे. मग आता कॅप 4 काय असेल? ओके, cap 4, तर यामध्ये बघा काय होतं आहे. फर्स्ट ऑप्शन, त्यानंतर जे काही मुलांनी 299 ऑप्शन्स वगैरे दिले असेल किंवा मोर दॅन वन ऑप्शन्स जी मुलं आहेत आणि त्यांना जे लागले असेल ते होल्ड करून फ्लोटला इथे जातील. पण आता प्रॉब्लेम काय होतोय की त्या मुलांना अप टू थर्ड जरी कॉलेज लागलं तर घ्यावं लागतं. म्हणजे त्यामुळे बऱ्याच ज्या सीट आहेत त्या कन्वर्ट होतात ॲडमिशनमध्ये, ज्या या केसमध्ये पॉसिबल नव्हत्या कॅप 2मध्ये आणि कॅप 3मध्ये. फार रेअरली मुलं, म्हणजे आम्ही पण स्वतः जेव्हा ॲडमिशन करण्यासाठी कन्फर्मेशन रूममध्ये बसत होतो, cap 2 आणि सॉरी cap 1 आणि cap 2 फार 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 कमी ॲडमिशन होतात. ओके, म्हणजे जी कन्फर्मेशन होतात ती, ओके, अलॉट तर सगळ्यांनाच होतं, पण जे कॉलेजला येऊन ॲडमिशन कन्फर्म करण्याची जी संख्या आहे ती खूप कमी असते. मग अशा वेळी इथे आता हा काउंट वाढणार आहे. ओके, कारण अप टू थर्ड ऑप्शन म्हणजे एक मोठा काउंट झाला स्टुडंटचा. ठीक आहे, आणि त्याच्या पुढेही बघा कॅप 3मध्ये त्यांनी अप टू सिक्स्थ ऑप्शन म्हणाले, मग त्यामुळे इथे जो ॲडमिशन कन्फर्मेशन जो असेल, जो तुम्ही कॉलेजला जाऊन करणार आहात, तो काउंट खूप वाढणार आहे आणि त्यामुळे ज्या सीट्स स्पॉट राऊंडला म्हणजे मोठ्या प्रमाणात राहतात रिकामी, त्या इथे आता कमी होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. ओके, सो त्यांचा एम जो आहे ना तो करेक्ट आहे की कन्फर्मेशन वाढले पाहिजेत कॉलेजला जाऊन ड्युरिंग the cap process, जे आत्ताच्या प्रोसेसनुसार होत नाही. तर हा जो प्लान आहे तो अतिशय चांगला प्लान आहे. आता कॅप 4 जी आहे, okay, is nothing but a spot round only. आता तुम्ही म्हणाल की जर स्पॉट राऊंडच असेल तर याच्यात आणि मग जो प्लान तुम्ही करताय त्याच्यामध्ये आणि जो रेग्युलर जो करंट spot round आहे त्याच्यामध्ये फरक काय आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आत्ता जे काय करतायत की हा जो spot round असेल हा सेंट्रलाइज पद्धतीने होणार आहे. म्हणजे ज्या सीट्स अवेलेबल असतील कॉलेजच्या त्या सर्व तुम्हाला CETच्या वेबसाईटवर दिसतील आणि त्या ऑनलाईन फिलअप होऊन जातील. ओके, म्हणजे तुम्हाला कॉलेज लेवलला यायची गरज नाही आहे. तर त्यामुळे आता हे बघा, हे किती चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट होतं आहे हे तुम्हाला माहिती म्हणजे हे किती चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट होईल याच्याबद्दल आता काही बोलू शकत नाही, पण मी 2012च्या दरम्यान जेव्हा ॲडमिशन करत होतो तेव्हा या टाईपची प्रोसिजर होती. जो spot round असायचा, म्हणजे cap round संपल्यानंतर जे सीट्स वेकंट राहतात तर ते सेंट्रलाइज पद्धतीने भरल्या जायच्या आणि ऑन the spot admissions होत जायचे, जे असेल मेरिटनुसार वगैरे वगैरे. आणि त्यामुळे कॉलेजला ज्या व्हेकंट सीट राहायच्या त्या खूप कमी राहिलेल्या होत्या त्यावेळी. म्हणजे जर टॉपची कॉलेजेस तुम्ही म्हणाल, जर COEP, PICT, VJTI, SPIT वगैरे, तर यांच्या सीट कम्प्लिटली ऑनलाईन भरून जायच्या आणि त्यानंतर व्हेकंट सीट अजिबात राहायच्या नाही. म्हणजे याच्यानंतर हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे हा जो प्लान आहे ना, हा अतिशय चांगला प्लान राबवण्यात येत आहे आणि कधी तो डिप्लोमा लेवलला ऑलरेडी राबवण्यात येत आहे आणि त्याच्याच बेसिसवरती हा त्यांनी पुढे आता डिग्रीला पण आणलेला आहे. तर माझा जो अनुभव आहे, अगदी 2012च्या जी अशी spot round झाली होती, सेंट्रलाइज पद्धतीने झाला होता आणि त्यामध्ये मी स्वतः पाहिलं होतं की जी टॉपची कॉलेजेस असतात तर त्याच्यामधल्या सीट्स ह्या इथे कम्प्लिटली फिल होऊन जातात. पण आता ऑलमोस्ट 10-12 वर्ष होऊन गेली आहेत, जो जनरेशन एक चेंज झालेला आहे, तर त्यामुळे मुलं आणि पालक कसा विचार करतात हा पण एक मोठा भाग आहे या प्रोसेसचा. तर त्यामुळे आत्ताच सांगू शकत नाही की जर ही सिस्टम जर इम्प्लिमेंट केली तर असं मी 100% म्हणू शकत नाही की यामध्ये सगळ्या सीट फिलअप होतील. ओके, पण 2012ला टॉपची जी कॉलेजेस आहेत, अगदी टॉप 10 कॉलेजेस म्हणू शकता आपण महाराष्ट्रातली, तर त्यांच्या सगळ्या सीट इथे फिलअप झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट लेवलला कुठलीही सीट खाली राहिली म्हणजे खूप रेअरली राहिली असेल, एखाद्याने जर याच्यानंतरही कॅन्सल केलं असेल. ओके, तर आता इथे सांगण्याचा उद्देश हा आहे की इथे सीट वेकंट खूप राहायच्या, त्या आता इथे कमी होऊन जातील. ओके, आणि टॉपच्या कॉलेजेसला तर याच्यानंतर सीट राहणं खूपच म्हणजे खूपच कमी, जे आता तुम्हाला 100 100 150 150 सीट दिसत असतील तर त्या खूप कमी होऊन जातील, हा माझा अंदाज आहे. आता दुसरी गोष्ट, आता आपण हे का समजून घेतोय? ओके, तर आत्तापर्यंत जी सिस्टम आहे स्पॉट राऊंडमध्ये, तर इथे ह्या ज्या सर्व सीट होत्या ना त्या ट्रीट ओपन म्हणून केल्या जायच्या. ओपन इन the sense फीसाठी फक्त रिझर्वेशन लागू असायचं, पण तुम्हाला फीज जी आहे ती पूर्ण भरावी लागायची. मग तुम्ही OBC असाल, SEBC असाल किंवा तुम्ही SC, ST, NT, VJ, तर जे काही तुम्हाला फीबद्दल जी काही स्कॉलरशिप भेटत होती किंवा काही स्कीम्स असतील तर त्या इम्प्लिमेंट होत नव्हत्या, तुम्हाला इथं पूर्ण फी भरावी लागत होती. ठीक आहे, आणि त्यामुळे जे खास करून कॅटेगरी स्टुडंट आहेत OBC, SC, ST, NT, VJ plus आता जो आपण SEBC मागच्या वर्षापासून वगैरे पाहतोय वगैरे, किंवा लाईक TFW scheme वगैरे असेल, EW scheme असेल, तर ह्या मुलांना जर सीट अलॉट झालेलं असेल आधी, तर त्या आता म्हणजे ती मुलं या राऊंडला शक्यतो टाळायची. ओके, कारण फी कन्सेशनच नाही आहे, तर त्यामुळे ते टाळत होती. आणि खूप कमी प्रमाणात, म्हणजे जर खूपच टॉपचं कॉलेज आहे आणि तिथे जर सीट भेटत असेल तरच ही मुलं विचार करत होती. ओके, आता राहता राहिलं काय की याच्यामुळे काय फरक पडणार आहे, तर आता एक महत्त्वाचा GR आला आहे. ओके, आणि तो GR तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या GRच्या वेबसाईटवरती पाहू शकता, मी तुम्हाला तो इथे दाखवतो आणि त्यामुळे तुम्ही समजून घ्याल की आता जो spot round होणार आहे त्याच्यामध्ये किती चेंज होणार आहे. ओके, हा GR तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर पण पाहू शकता. ठीक आहे, गव्हर्नमेंट GR म्हणून गुगलमध्ये टाईप करा आणि त्यामध्ये सामान्य प्रशासन विभाग म्हणून पहा, त्याच्यामध्ये हा तुम्हाला भेटून येईल. ठीक आहे, तर आता इथे बघा, राज्यातील शासन मान्यताप्राप्त खाजगी विना अनुदानित व कायम विना अनुदानित शिक्षण संस्थांमधील व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्ततेची योजना लागू करण्याबाबत. ओके, म्हणजे हे जे आहे हे तुम्ही जी फीज भरणार आहात, ओके, त्याच्याबद्दल हा एक नवीन GR आलेला आहे. आता याच्यात बघा त्यांनी काय दिलं आणि महत्त्वाचं काय तेवढंच मी वाचून दाखवतो, बाकीचं तुम्ही नंतर डिटेलमध्ये वाचू शकता. तर याच्यामध्ये बघा, योजनेच्या शासन निर्णयातील पदव्युत्तर पदवी या सदरात आरोग्य विज्ञान अभ्यासक्रम, उच्च तंत्र शिक्षण विभागामार्फत म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे सर्व आलं, फार्मसी वगैरे सगळं आलं याच्यामध्ये. येणारे अभ्यासक्रम तसेच कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यामार्फत चालवण्यात येणाऱ्या व ज्यांचे प्रवेश केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया म्हणजे कॅपनुसार होणार आहेत, ओके, कॅपनुसार होणार आहेत अथवा संबंधित यंत्रणेद्वारे घेण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्रवेश प्रक्रियेद्वारे पार पडल्या जातात अशा पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात येत आहे. ओके, तर हे कशासाठी, तर हे बघ समजून घ्या याच्यामध्ये की पहिले तर तुम्हाला इथे कॅपमधून ॲडमिशन घ्यावं लागेल. ओके, मग अगदी कॅप 4 झाला तरी म्हणजे जो spot round आहे, ठीक आहे, तो सुद्धा याच्यामध्ये कन्सिडर होतोय. हे आता एक लक्षात ठेवा की स्पॉट राऊंडसुद्धा याच्यामध्ये कन्सिडर होतोय. आणि कशासाठी कन्सिडर होतोय तर हे बघा, राज्यातील ज्या अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी शासनाच्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेतील कोणत्याही राऊंडद्वारे अलॉट झालेल्या अथवा केंद्रीभूत म्हणजे कॅप प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर रिक्त राहिलेल्या जागांवर प्रवेश नियंत्रण समिती म्हणजे ॲडमिशन कमिटी जी आहे मान्यता दिलेल्या संस्था स्तरावर प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ लागू राहील. तथापि अशा सर्व विद्यार्थ्यांना नवीन अथवा थेट द्वितीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश शासकीय केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारेच असणे आवश्यक आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी क्लिअर केलेलं आहे की cap 1, cap 2, cap 3 जे रेग्युलर आहे ते तर ठीकच आहे, तुम्हाला सगळी स्कॉलरशिप वगैरे लागतेच आहे. पण आत्ता जर तुम्ही स्पॉट राऊंडला जरी गेलात, ठीक आहे, म्हणजे spot round आता होईल की कॅप 4 होईल, म्हणजे तो म्हणजे सेमच आहे, स्पॉट राऊंडच आहे इन शॉर्ट, फक्त तो सेंट्रलाइज होईल जर झाला तर. तर या केसमध्ये पण तुम्हाला स्कॉलरशिप लागू राहणार आहे. आणि याच्यामध्ये सर्वजण आलेत म्हणजे ओपन सोडून, ठीक आहे, याच्यामध्ये सर्वांना ही स्कीम लागू आहे. ठीक आहे, इथे सर्व अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना. ठीक आहे, तर हा GR तुम्ही एकदा नीट वाचून घ्या. बघा इथे लिहिलं आहे, मी पाहू शकता, येस, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ठीक आहे, त्यानंतर आदिवासी शब्द पण असेल एक दोन ठिकाणी, तर हे सर्वांसाठी लागू आहे. ठीक आहे, तर हा एकदा GR तुम्ही व्यवस्थित वाचा. आणि याच्यामुळे आता काय गंमत होणार आहे ते बघा. पहिले मी मगाशीच बोललो की करंट जी आपण कॅप प्रोसेस पाहत होतो, ठीक आहे, बघा इथे, तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जो spot round आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये मोस्टली जी ओपनची फीज होती ती लागू करण्यात आली होती. ठीक आहे, मग त्यामुळे इथे कोणकोणती मुलं येत नव्हती, तर OBC असेल, SC असेल, ST असेल, NT, VJ, SBC, SEBC, EWS आणि TFWS, कारण ह्या सर्वांना इथे फी कन्सेशन आहे. ओके, आता ही मुलं spot round टाळत होती. फार रेअरली जर टॉपचं कॉलेज असेल, ठीक आहे, तरच ही मुलं त्यासाठी जात होती. ठीक आहे, पण फार रेअरली, कारण मी स्वतः ॲडमिशन प्रोसेसमध्ये पाहत होतो की फार रेअरली ही मुलं स्पॉट राऊंडमध्ये सीट घेताना दिसायची. ठीक आहे, फक्त काही टॉप कॉलेजेसमध्ये असेल तरच घेत होती. ओके, आता काय होईल, spot round सेंट्रलाइज होतोय. ठीक आहे, आता त्यामुळे काय होतं की सीट ऑलरेडी बऱ्यापैकी भरल्या जातात कॅप 3पर्यंत, कारण first option, then up to third, then up to sixth option freeze करावाच लागतोय. ओके, त्यामुळे कॅप 4ला ज्या सीट याच्यानंतर उरत आहेत त्या खूप कमी असतील compare to what this one. Okay, दुसरी गोष्ट, इथे आता सगळ्या स्कीम रिलेटेड टू फीज जे आहेत, ओके, त्या इम्प्लिमेंट होताना दिसत आहेत. म्हणजे बघा, पहिले हा क्राऊड इथे येताना दिसत नव्हता, तो आता इथे येणार आहे. म्हणजे बघा, सीट कमी झाल्या आहेत, सीट कमी होत आहेत कॅप 4ला आणि क्राऊड जो आहे, ओके, स्टुडंट्स ॲडमिशन घेणारे जे कॅप 4ला जाणार ते वाढणार आहेत. सो याचा अर्थ काय की मेरिट हाय जाणार आहे स्पॉट राऊंडला. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, because इथे सगळ्या स्कीम ॲप्लिकेबल होत आहेत. ठीक आहे, आणि त्यामुळे हा पूर्ण क्राऊड, ठीक आहे, आता इकडे येणार आहे. सो त्यामुळे एक लक्षात ठेवा आता की हा आता सध्या तरी कागदावरती प्लान आहे, पण हा प्लान खरंच चांगला आहे. म्हणजे जे योग्य स्टुडंटला योग्य जागा मिळण्याचे चान्सेस या प्लानमध्ये मला खूप जास्त ते मी अनुभवले 2012च्या ॲडमिशन प्रोसेसच्या दरम्यान आहे. ओके, तर हे होतं आजच्या व्हिडिओचं म्हणजे जे काही सांगायचं आहे. तर पहिली गोष्ट की जर प्लॅनिंगनुसार cap round झाले, ठीक आहे, cap 1, cap 2, cap 3 आणि cap 4, instead of spot round I can say cap 4. Okay, जो spot round असेल पण सेंट्रलाइज. तर या प्रोसेसमध्ये first option freeze, up to third option freeze, up to sixth option freeze and इथे असेल less seat availables and high merit आणि त्याच्यामध्ये काय असेल फी कन्सेशन्स. ओके, फीजच्या जे आहेत ते सर्व कन्सेशन्स लागू राहतील. तर आता यामध्ये मुलांनी आता काय करायचं आहे बघा, First of all important points लक्षात ठेवा. हे हा महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही आता ही प्रोसेस लाईटली घेऊ नका. ओके, प्रोसेस सिम्पल आहे, पण जी आत्तापर्यंत चालू होती त्याप्रमाणे ह्या प्रोसेसला तुम्ही लाईटली घेऊ नका. डिरेक्टली कोणत्याही काउन्सिलरवरती भरोसा ठेवू नका. आता तुम्ही या प्रोसेसमध्ये सगळ्या गोष्टी समजून घ्या, नाहीतर तुमचा फायदा उचलणारे मार्केटमध्ये बरेच बसलेले आहेत. ठीक आहे, सो फर्स्ट सेल्फ ॲनालिसिस करायला शिका. मग याच्यामध्ये स्टुडंट तर असलाच पाहिजे आणि पॅरेंट्स. जर तुम्ही स्टडी व्यवस्थित केली नाही या प्रोसेसची तर you will end up with, okay, तुम्ही कुठल्या तरी म्हणजे जिथे तुम्हाला एक चांगलं कॉलेज भेटू शकत असतं त्याच्यापेक्षा तुम्ही खालच्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊन शांत बसाल. तर ही प्रोसेस जी आहे ती तुम्ही नीट समजून घ्या. जर तुम्ही कॅप 4 म्हणजे जो spot round सेंट्रलाइज जर झाला तर तुम्ही एक अतिशय चांगली संधी तुम्ही इथे मिळवू शकता. ओके, ठीक आहे, सो सेल्फ ॲनालिसिस करा, काउन्सिलर्सवरती अवलंबून राहू नका. ओके, काउन्सिलर्स don't depend, त्यांच्याकडून माहिती घ्या. Okay, don't depend on the counsellor, चांगली माहिती घ्या त्यांच्याकडून, कळालं का? आणि त्यांचा स्वतःचा ॲनालिसिस करा. ओके, आता यूट्यूबवरती तर गाईड करणारे बरेच जण आहेत, तर त्यांच्याकडून माहिती घ्या. मी तर जी महत्त्वाची आहे ती मी सांगतच असेल, पण अजून तुम्हाला जिथून चांगल्या प्रकारे समजत असेल तिथून तुम्ही समजून घ्या. ओके, ठीक आहे. आणि मी मागच्या वेळीच ऑलरेडी क्लिअर केलं आहे की वेगवेगळे स्कॅम्स होतात, तर यावेळी या प्रोसेस जर चेंज झाली तर ते अजून बळावण्याचे चान्सेस आहेत. ओके, ठीक आहे, तर त्यापासून तुम्ही दूर राहा. ओके, प्रोसेस खूप सिम्पल आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ओके, तर हे होता शासनाचा GR कशाबद्दल आहे, तर इथे आपण पाहिलं की शैक्षणिक शुल्क जे आहे, ठीक आहे, तर त्याच्याबद्दल आहे. ओके, तर हा GR तुम्ही पाहू शकता, इथे त्यांनी नंबर पण दिलेला आहे, तो तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन हा GR तुम्ही वाचू शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची झाली तर हे न्यूज टाइम्स ऑफ इंडियाला आलेली आहे, ही तुम्ही पाहू शकता. तसंच माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्या फेसबुकवर पेजवरती पण हे अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही तिथूनही पाहू शकता. ठीक आहे, तर याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं की त्यांचं प्लॅनिंग काय आहे आणि हे प्लॅनिंग खरंच चांगलं आहे. जे मी अनुभवले त्यातून तर हे प्लॅनिंग खूप चांगलं आहे. So with this I stop here. Video कसा वाटला, माहिती खरंच महत्त्वपूर्ण आहे का हे तुम्ही समजून घ्या. आणि ही माहिती ओपनच्या स्टुडंटसाठी तर महत्त्वाचीच आहे, कारण त्यांनी आता ह्या प्रोसेसला लाईट घेऊ नका, सेल्फ अनालिसिस करा. कारण जो spot round आहे तो जर कॅप 4मध्ये कन्वर्ट झाला, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमध्ये कन्वर्ट झाला, तर इथे मेरिट खूप हाय होणार आहे, कारण आता फी कन्सेशन स्पॉट राऊंडला पण लागू होत आहे. Okay, so with this I stop here. Thank you very much for watching my videos and commenting on it. कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही फक्त कमेंट करा आणि definitely I revert back to you. Okay, तसंच माझ्या व्हॉट्सअप चॅनलला ॲड होण्यासाठी मी गुगल फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर ती पण लिंकवरून तुम्ही रजिस्ट्रेशन करा. Okay, after validation I add you to the WhatsApp group. Thank you very much. With this I stop here.